संभाजीराजे छत्रपती यांच्यावर मकोका लावा असं prakash Ambedkar यांनी म्हटलं आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये वाघ्या कुत्र्याच्या समाधीच्या मुद्द्यावरून राजकारण चांगलंच तापलेलं असतानाच prakash Ambedkar यांनी धक्कादायक वक्तव्य केलं आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी Raigarh किल्ल्यावरील Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या समाधीसमोरील वाघ्या कुत्र्याचे शिल्प आहे, हे शिल्प हटवण्याची मागणी केली. या मागणीविरोधात धनगर समाजातील काही नेत्यांनी भूमिका घेतली. त्यामुळे वाघ्या शिल्पाचा वाद चिघळणार का याची चर्चा सुरू झाली आहे. या सगळ्या घडामोडीवर prakash Ambedkar यांनी वक्तव्य केलं. एका वृत्तवाहिनीसोबत बोलताना वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash Ambedkar यांनी म्हटले आहे की संभाजी महाराजांना सरळ उचलून मकोका लावा, देशाच्या कायद्याच्या विरोधात भूमिका घेणाऱ्याचे लागूनचर करणे योग्य नसल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंमत दाखवावी असे आवाहनही त्यांनी केले. राजाने राज्य केले पाहिजे, धर्माचे राजकारण करताना जे सोयीचे ते वापरतात. संभाजीराजे छत्रपती हे राजर्षी शाहू महाराजांचे पंतू आहेत, म्हणून त्यांच्याविरुद्ध भूमिका घ्यायची नाही असे नाही. उद्या मी सुद्धा कायद्याविरोधात कृत्य केले तर मला तुरुंगात टाकले पाहिजे असे सांगताना आता हिंमत देवेंद्र फडणवीस यांनी दाखवावी अशी मागणी त्यांनी केली. तसेच ज्या भाजपचे हात मुसलमानांच्या रक्ताने माखले आहेत त्यांच्याकडून सौगाते मोदी स्वीकारावा का, हा विचार मौलवींनी करायला हवा असे prakash Ambedkar यांनी म्हटले आहे. हेच मौलवी निवडणुकीच्या वेळी फतवे काढतात, मग तुमच्या अठरा टक्के समाजाला नाकारणाऱ्यांकडून भेट स्वीकारावा का असा सवालही त्यांनी केला. देशातल्या अडीच लाख हिंदू हे परदेशी नागरिकत्व घेऊन बाहेर गेले आहेत. त्यात आताच्या आकडेवारीनुसार बावीस टक्के हिंदूंना देश सोडून परदेशात जावे वाटत असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे भाजपला आता मुसलमानांची मते हवी आहेत, त्यासाठी आता हे मुसलमानांना जवळ करू पाहत असल्याचा आरोप prakash Ambedkar यांनी केला आहे.